तर हैदराबादमध्ये हैदराबाद संस्थान असताना जे गॅझेट होते त्या गॅझेटच्या प्रमाणे ही संख्या अधिक आरक्षण मिळू शकतं अशी समाजाची मागणी आहे. मागे विभागीय जे आयुक्त होते त्यांनी त्याची माहिती बरीचशी जमा केलेली आहे. शंभूराजे स्वतः त्याच्यामध्ये लक्ष देऊन आहेत. आताही त्यांच्याशीच मगाशी फोनवर चर्चा झाली की त्याची सद्यस्थिती काय आणि त्या गॅझेटच्या अनुषंगाने ज्या काही जिल्ह्यामध्ये आरक्षण तत्कालीन त्या सरकारच्या वेळेस जे काही कदाचित दाखवल्या गेले आहेत त्या अनुषंगाने किती अधिकची संख्या त्याच्यामध्ये अधिकची होऊ शकते हाही विषय अंतिम. त्या आता कसं झालं की त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन्स काय आलेले आहेत, इतर लोकांनी त्याच्यावर आक्षेप नोंदवलेले आहेत. त्या आक्षेपवर सध्या सुनावणी सुरू आहे आणि ती सुनावणी पूर्ण झाल्यानंतर मग ती संख्या निश्चित होईल की जे काही नातेसंबंध आहेत त्या संदर्भामधले ऑब्जेक्शन्स हे कितपत व्हॅलिड आहेत, कितपत योग्य आहेत किंवा कितपत अयोग्य आहेत, याच्या निर्णयानंतरच त्या सगळ्या गोष्टी या स्पष्ट होतील. परंतु हैदराबाद गॅझेटचा उल्लेख जो manoj jarange पाटलांनी केलेला आहे त्या अनुषंगाने त्याच्यावर सुद्धा कारवाई जी काही सुरू आहे त्याची माहिती मी घेतो आणि त्यांना मी याच्यावर ब्रीफ करेल.
केवळ 7 दिवस राहिलेले आहेत, 13 तारखेचा अल्टिमेटम आहे.
ऐकून घ्या, तो विषय ठीक आहे. नाही, अल्टिमेटमचा विषय असा आहे की आम्हा सर्वांची इच्छा आहे की हा विषय जेवढा लवकर संपला तेवढा चांगला राहील. कोणाला आपण सातत्याने आंदोलन चालू राहावं अशी कोणाचीच मानसिकता नाही, ना समाजाची आहे ना सरकारची आहे. आणि म्हणून हे विषय जितक्या लवकर संपतील तेवढं संपलेले बरे असं आम्हा सर्वांची भावना आहे. आणि त्यामुळे आम्ही दोघंही प्रयत्न करत आहोत. भुमरे मामांचा त्याच्यामध्ये खूप आम्हाला मदत आहे.
म्हणजे ते एक सरकार म्हणून आलेत का समाज म्हणून आलेत का एक माध्यम म्हणून आलेत, याला नाही आपण जास्तही द्यायचं, कारण त्यांना बी खिंडीत नाही पकडलं पाहिजे आपण. म्हणजे आम्ही असोत किंवा समाज असो कोणी असो, ते आलेत ना, किमान त्यांनी ही तरी भावना दाखवली की आपण सरकारशी आता ही चर्चा सुरू करू की या पद्धतीनं जरी त्या राजेसाहेब येऊन गेल्याच्या नंतर कोणी आलं नाही, परंतु आता हे चांगल्या प्रकारचा यांनीही समजून घेतलं आमचं म्हणणं काय, हेच म्हणणं जर त्यांनी त्या स्वरूपाचं तिथं मांडलं तर त्यांच्याही मनात परिवर्तन फडणवीस साहेबांच्या शिंदे साहेबांच्या होऊ शकतो. ही एक आंदोलक आणि समाजाचा एक पोरग म्हणून काम करत असताना मी अशावधी राहिलं पाहिजे या मताचा मी आहे. नसतं आमची लढाई कुठं बंद आहे? 288 पाडाची उभा करायचा आमचा धपका सुरूच आहे.
पण उद्याच्या तुमच्या दौऱ्यावर काय परिणाम आहे या बैठकीचा?
याचा आणि त्याचा काय संबंध आहे? त्याचा आणि त्याचा काय संबंध आहे? हे बघा, ही आंतरवाली, इथं कोणताही नेता येऊ शकतो, हे महाराष्ट्रातल्या घराघरातल्या सगळ्या मराठ्यांना माहीत झाले आहे. म्हणजे इथं कोण आलंय म्हणून मी त्यांचा झालोय किंवा नाही झालो हे अर्थ समाज काढत नाही. इथं कोणी आला त्यांचा या मराठ्यांचं केंद्र असल्यामुळे आम्हाला सन्मान करायला लागतो आणि सर्वसामान्य मराठ्यांपर्यंत हे माहिती. कोणी येऊ मग काय येणारे जर येऊच नाही दिले तर इकडं तरी कोणी येईल मग, आणि मग चर्चा तरी कशा होतील आणि मार्ग तरी कसे निघतील. कोणी यायला लागला आपण तू येऊन इकडं मग तू आकडे बघत आहोत, कामं तरी कशी होतील. म्हणजे ह्या शब्द नाही, हे मराठा समाजात सुद्धा शब्द आहे की इथं येणारा कोणताही काही काही तर टेबल वाजणारे बी आले तिथं, मला घोडे लावणारे बी आलेत, मग आम्ही हाकून लावले, कारण हे मराठ्यांचं केंद्र आहे, इथं आम्हाला सगळ्यांसारखा सन्मान द्यायला लागतो. आणि मी प्रखर बोलणार आहे, मीडियाच्या बांधवांना कधी मी खोटं बोललेलो नाही, त्यामुळे इथं येणार सगळ्याच आहे. कोणी इथं आलं म्हणजे का मी त्यांचा होतोय असं नाही, मी समाजाचाच आहे, मरेपर्यंत हा manoj jarange समाजाचा आहे, समाजाला मिळूस तर मी मात्र हटत नाही. ते माध्यम झाले, चांगलं काम करायला लागले. समजा आज घुमरे साहेब आले, चव्हाण साहेब आले, ते सरकारकडे जातील, त्यांनी सांगितलं आम्ही फडणवीस साहेबांना सुद्धा बोलतो या विषयात, शिंदे साहेबाला सुद्धा बोलतो. चांगली गोष्ट आहे. नाही केलं तर आमच्या रॅल्या सुरूच आहेत आणि परिणाम होण्याचा काय संबंध आहे, उलट जास्त होणार ताकदीनं आता.